नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत बघा, gilkeची bhaji बनवणार आहोत. मूग डाळ टाकून खूपच छान होते आणि recipe तर खूपच सोपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. चला तर पटकन recipeला सुरुवात करूया. हे बघा, इथं कढईमध्ये ना एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे आणि मोहरी चांगले फुलले का हे बघा, इथं सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी बारीक ठेचून घेतलेली आहे मी. आता ती एक दोन मिनटं मिरची चांगली परतून घ्यायची. हे बघा, gilke ना मी असे लंबे लंबे कट करून घेतलेले आहे. आता हे स्वच्छ धुवून आपल्याला टाकून द्यायचे. आपला मिरची चांगली व्यवस्थित परतल्या गेलेली आहे. आता आपण gilke टाकून देऊ. थोडी हळद टाकू. तेल आहे ना छान मिक्स होऊन द्यायचं, परतून द्यायचं तेलामध्ये. हे बघा, इथं अर्धी वाटी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे अर्ध्या तासासाठी. मूग मूग डाळ टाकल्यामुळे gilkeची bhaji खूप छान होते. आणि याच्यामध्ये आपण कोणताही मसाला टाकलेला नाहीये, अशीच bhaji खूपच मस्त होते. चवीनुसार मीठ टाकू, थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायची छान. दोन मिनटं तेलात परतल्याच नंतर आहे ना अगदी किंचित असं पाणी टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, असं थोडंसं पाणी टाकायचं, कारण की gilkeची bhaji कोरडी का चांगली लागते मुगाची डाळ टाकून. झाकण ठेवून दहा मिनटं कमी गॅसवर शिजू देऊया. बघूया आपण चेक करून. हे बघा, सगळं पाणी सुकून गेलेलं आहे. आणि असं थोडंसं ओलसर ओलसर असलं ना तर राहू द्यायचं, असंच खूप छान लागते अशी, जास्त पण कोरडी नाही होऊन द्यायची. तर अशा पद्धतीनंच आता आपण गॅस बंद करूया. बघा, आपली bhaji इथं बनवून तयार झालेली आहे. नक्कीच ट्राय करून बघा, कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन recipeसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.